तुमचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 6, 15 किंवा 24 तारखेला झाला आहे का? तर तुमचा mulank 6 आहे आणि हा mulank दिसायला जितका मोहक आणि प्रेमळ असतो तो तितकाच गुंतागुंतीचा आणि कर्मफल देणारा असतो. mulank 6 म्हणजे शुक्र ग्रहाचा प्रभाव. यामुळे आपल्या जीवनात सौंदर्य, कला, ऐश्वर्य, प्रेम आणि आकर्षण तर येतच, पण त्यासोबत अनामिक संघर्ष, नात्यांमध्ये गुंतागुंती देखील येत असते. काहींची प्रेमात सतत फसवणूक होते. काहींचं आयुष्य बाहेरून खूप सुंदर दिसतं, पण आतून ते अशांततेने त्रासलेले असतात. काही जण इतर लोकांना आनंद देतात, पण स्वतः मनातून खूप खचलेले असतात. काहींना फार कष्ट करूनही त्याचं श्रेय मिळत नाही. त्यांचं श्रेय इतर लोकच घेऊन पुढे निघून जातात. अशा गोष्टी 6 मुलांकाच्या व्यक्तींबरोबर खूपदा होताना दिसतात, पण अशा वेळी काय करावं हे त्यांना नेमकं कळत नसतं. mulank 6 वर शुक्र ग्रहाचा संपूर्ण प्रभाव असतो. शुक्र म्हणजे भोग, सौंदर्य, विलास, संबंध आणि समृद्धी. अशा व्यक्ती सहसा देखणे, आकर्षक व्यक्तिमत्व असलेले, बोलण्यात गोडी असणारे आणि लोकांच्या मनावर सहज राज्य करणारे असतात. त्यांना फॅशन, संगीत, अभिनय, डिझाईन, कलेशी संबंधित कामांची विशेष ओढ असते. पण याच गुणांमुळे त्यांचं आयुष्य अनेकदा कठीणही बनतं, कारण आकर्षणाच्या जाळ्यात ते स्वतःच अडकतात. 6 मुलांकाच्या व्यक्तींची कमजोरी म्हणजे त्यांचं हृदय. ते फार लवकर कुणावर पण विश्वास ठेवतात, फार लवकर प्रेमात पडतात आणि भावनिक जखमा फार खोलवर घेतात. या लोकांचं भाग्य नात्यांच्या गाठींनी बांधलेलं असतं. जोडीदार योग्य नसेल तर संपूर्ण आयुष्यात एक अस्वस्थता निर्माण होते. म्हणूनच 6 mulank असणाऱ्यांनी लग्न आणि नातेसंबंध फार विचारपूर्वक निवडले पाहिजेत. त्यांचं भाग्य जोडीनुसार बदलतं. 6 mulank असणाऱ्या व्यक्तींनी असलेल्या समस्या कमी करण्यासाठी देवाची भक्ती करावी. तुमच्यासाठी सर्वात योग्य उपासना देवी लक्ष्मी, देवी दुर्गा माता आणि शुक्रदेव यांची आहे. शक्य असल्यास प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा. घरात सुगंधी दिवा लावा आणि श्री बीज मंत्राचा जप करा, जसं की ओम श्रीम श्रीये नमः. त्याचबरोबर शुक्रवारच्या दिवशी गरीब महिलांना सौंदर्य वस्तू, वस्त्र किंवा गोडधोड पदार्थ दान करा. 6 मुलांकाच्या लोकांनी सुंदरतेकडे आकर्षित होण्यात काहीच हरकत नाही, पण तुम्ही आंतरिक सुंदरतेचा पाया जास्त भक्कम केला पाहिजे. केवळ मेकअप, वस्त्र, साड्या, फॅशन या गोष्टी खऱ्या सुखाचं प्रतीक नाहीये. शुक्र जेव्हा बिघडतो तेव्हा तो अत्यंत वाईट स्वरूप दाखवतो. व्यभिचार, व्यसन, मोह आणि संपूर्ण मानसिक खचाखच भरलेलं आयुष्य.
म्हणूनच संयम आणि विवेक हे दोन शस्त्र असणं अत्यंत गरजेचं आहे. 6 मुलांकाच्या लोकांनी काही गोष्टींपासून सावध राहायला हवं. सर्वात पहिलं म्हणजे 6 आणि 8 यांचा संबंध फार गुंतागुंतीचा असतो. 8 म्हणजे शनी, शिस्त, कर्म आणि संघर्ष. जर 6 आणि 8 एकत्र आले तर दोघेही एकमेकांना बदलू पाहतात, पण जिथे सामंजस्य नसेल तिथे ते भयंकर संघर्षात बदलू शकतं. 6 मुलांकाचे लोक नात्यात सौंदर्य, माया आणि जवळीक शोधतात, पण जर का समोरचा व्यक्ती फार शिस्तप्रिय, थंड किंवा हिशोबी असेल तर ते नातं फार काळ टिकत नाही. म्हणूनच तुमच्या मुलांकाचे संभाव्य परिणाम आधी जाणून घ्या आणि मगच मोठे निर्णय घ्या. ज्योतिषशास्त्रात असं मानलं जातं की जर शुक्र मजबूत असेल तर व्यक्तीला जीवनात ऐश्वर, प्रसिद्धी आणि प्रेम यांचं अपार भाग्य मिळतं. पण जर शुक्र पापग्रहांशी जोडलेला असेल, विशेषतः राहू, केतू, शनी किंवा मंगळाशी, तर 6 मुलांकाचे लोक अनेकदा चुकीच्या मार्गाला लागतात. त्यामुळे त्यांचं मन अस्थिर राहतं आणि ते स्वतःचा आत्मा हरवून बसतात. त्यामुळे 6 मुलांकाच्या लोकांनी वेळोवेळी शुक्र शांतीचे उपाय करावेत. यासाठी शुक्र कवच, शुक्र बीज मंत्र आणि यंत्रपूजन करू शकता. सोबतच काहीतरी कलात्मक, सेवाभावी किंवा आध्यात्मिक कार्यात स्वतःला गुंतवावं. त्यामुळे तुम्ही तुमच्या शुक्र ऊर्जेचा योग्य वापर करू शकता. 6 मुलांकाचे लोक सहसा फार प्रेमळ आईबाप, जोडीदार आणि मित्र बनतात, पण त्यांच्या आयुष्यात जर खोटेपणा, विश्वासघात आणि गैरसमजुती वाढल्या तर त्यांचा आत्मा तुटतो. म्हणून अशा लोकांनी एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवली पाहिजे, स्वतःवर प्रेम करावं, स्वतःला समजून घ्यावं आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की नात्यात कधीही अंधविश्वासाने किंवा भावनेच्या भरात निर्णय घेऊ नका. 6 मुलांकाच्या लोकांनी काही गोष्टी टाळाव्याच, जसं की खोटं बोलणं, बेभरोशाच्या लोकांवर पूर्ण विसंबून राहणं, अतिप्रेमळपणा आणि भौतिक सुखांच्या मागे अंधपणे धावणं वगैरे. शेवटी 6 mulank म्हणजे एक परीस आहे, जो योग्य ठिकाणी असेल तर लोखंडालाही सोनं करतो, पण जर चुकीच्या संपर्कात आला तर स्वतःच गंजून जातो. म्हणूनच जर तुमचा mulank 6 आहे तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. भक्ती, विवेक, संयम आणि योग्य संगती या 4 गोष्टी जर तुम्ही आत्मसात केल्या तर तुम्हाला जीवनात यश, प्रेम आणि समाधान निश्चित मिळेल. सौंदर्य हे वरवरचं असतं, पण शुद्ध अंतःकरण हेच खऱ्या अर्थाने mulank 6च्या शक्तीचं मूळ आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल किंवा तुम्हाला तुमच्या मुलांकाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचा mulank आणि तुमचा प्रश्न लिहू शकतात.
त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, 6 मुलांकाच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.